नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कंत्राटी भरती, त्याचबरोबर जिल्हावाईज जी भरती होणार आहे, म्हणजे या यापूर्वी जसं की तलाठी भरती, पोलीस भरती जशी जिल्ह्यामध्ये झाली आहे की आपण एका पर्टिक्युलर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आणि त्याच जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार, अशा प्रकारे भविष्यामध्ये शिक्षक भरती होणार आहे. मागे काही दिवसां अगदी दोन ते तीन दिवसांमध्ये शिक्षण मंत्र्यांचं जिल्हावाईज भरतीच्या संदर्भामध्ये तुम्ही स्टेटमेंट किंवा पेपरची वृत्तपत्रातली एक बातमी आहे जी सगळीकडे पसरत आहे आणि मग प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे की आता नेमकी शिक्षक भरती जिल्ह्यावाईज होणार का, मग ती थर्ड टेट नंतर होणार का किंवा कसं काय. तर या संदर्भामध्ये मी एक प्राथमिक स्वरूपाची माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. या संदर्भामध्ये मित्रांनो लवकरच एक जी आर देखील पब्लिश होणार आहे. जी आर आल्यानंतर आपल्याला विस्तृत गोष्टी कशा कशा प्रकारच्या असतील हे आपल्याला कळणार आहे. कारण मागच्या काही दिवसांपूर्वी आपले शिक्षण मंत्री काही प्रमाणामध्ये म्हणजे अंधाधुंद गोळीबार करतात, तुम्हाला माहीत आहे, काही गोष्टी असतात, म्हणजे साधन व्यक्तीची भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे असे ते म्हटले आहे, परंतु साधन व्यक्तीची भरती तुम्हाला माहीत आहे की अजून त्याचा अहवालच आला नाही आहे. आणि मी मागे तुम्हाला ज्या प्रकारे सांगत होते की याच स्टेटवर होणार, कारण की तसंच पूर्वी आयुक्तांचं स्टेटमेंट होतं, परंतु आता या संदर्भामध्ये कुठेतरी दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीपर्यंत किंवा नेक्स्ट इयरमध्ये या संदर्भामध्ये एक वेगळी परीक्षा घेतली जाणार आहे असं देखील कळत आहे. आणि त्याचबरोबर शिक्षण मंत्री आणि आपल्या शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की त्या जागा भरल्या. त्याचबरोबर शिक्षण मंत्र्यांनी नंतर कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या जी आर कॉन्ट्रॅक्ट बेसिसबद्दल देखील सांगितलं, शिक्षक भरती कंत्राटी पद्धतीने होणार आणि त्या त्या म्हणजे लोकलच्या स्थानिक उमेदवारांना तिथे प्राधान्य दिलं जाणार आणि मग त्यांनाच पुढे सेवेमध्ये कायम करून घेणार, हे अगोदर त्यांचं स्टेटमेंट होतं. त्या संदर्भात जी आर येईल असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया ही जिल्हावाईज होणार आहे असं देखील सांगितलं. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण एक थोडासा अंदाज लावू शकतो की कुठेतरी आता भविष्यामध्ये शिक्षक भरती जिल्हावाईज होईल असं तरी मला चिन्ह दिसत आहे. आता जो जो काही जी आर त्यांनी सांगितलं, जी आर त्वरितच येणार आहे, त्यामुळे जी आरवरून आपल्याला कळेल की नेमकं हे कॉन्ट्रॅक्ट बेसिस भरती करणार की पोलीस भरती, तलाठी भरती किंवा अदर ज्या जिल्हा परिषदांच्या भरती झालेल्या आहेत त्या प्रकारे परीक्षा घेऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया करणार. तर याचे फायदे आणि तोटे मी दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, जर फक्त जिल्हावाईज शिक्षक भरती झाली तर मेरिट टफ लागणार आहे, काही जिल्ह्यांचं मेरिट टफ लागणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे काही जे जिल्हे असतात ज्यांचं आता तुम्ही तलाठी भरतीमध्ये किंवा पशुसंवर्धन बऱ्याचशा भरती भरती प्रक्रिया झाल्या आपल्या ज्या जिल्हावाईज झाल्या त्या वर्गात, त्यामध्ये मेरिट बऱ्यापैकी टफ लागलेलं आहे. तर हा ड्रॉबॅक असू शकतो. जर तुम्ही जो जिल्हा निवडला आणि त्या जिल्ह्याचं मेरिट हाय लागलं तर तुम्हाला चांगले मार्क असताना तुमचा शिक्षक भरतीमधून पत्ता कट होणार आणि कमी मार्क्स असले तरी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कमी मार्कवर मेरिट लागतं. आता कसं झालं की तुमची ज्या प्रकारे केंद्रीय पद्धतीने शिक्षक भरती झाली त्यामुळे स्टेट लेवलला मेरिट लागलं आणि त्यामुळे कमी मार्क्स असताना देखील आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला संधी मिळाली मेरिटनुसार, परंतु तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये कमी मार्क्सनुसार संधी मिळणार नाही. हा एक ड्रॉबॅक असणार आहे त्यामधला. परंतु काही गोष्टी अशा आहे की जर तुम्ही चांगले मार्क्स घेतले तर तुम्हाला दुसरीकडे जायची गरजच नाही, तुम्हाला तुमचाच जिल्हा मिळू शकतो. परंतु त्या तशा प्रकारच्या भरतीमध्ये ती गोष्ट हो होऊ शकते आणि तशी भरती प्रक्रिया म्हणजे होईलच भविष्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला आता त्यासाठी प्रिपेअर राहायचं आहे. आता थर्ड टेटची जे वाट बघत आहे तर थर्ड टेट नंतर होणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये मित्रांनो खूप जास्त प्रमाणामध्ये बदल झालेला दिसणार आहे. त्यामुळे जे आता सध्या थर्ड टेटची तयारी करत आहेत तर त्यांनी अशा प्रकारे म्हणजे आता वेळ वाया घालवण्यापेक्षा आता अशा प्रकारे तयारी केली पाहिजे की उद्या भविष्यात समजा जर तुम्ही एका पर्टिक्युलर जिल्ह्यासाठी फॉर्म भरला आणि त्या जिल्ह्यामध्ये कमीच जागा सत्तर ऐंशी अशा प्रकारे जागा तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि फॉर्म तुम्हाला लाखात देखील बघायला म्हणजे फॉर्म तुम्हाला म्हणजे तीस हजार चाळीस हजार त्यापेक्षा जास्त बघायला मिळतील. कारण आता उमेदवार वाढले आहे, म्हणजे एका एका ठिकाणचे उमेदवार आता वाढलेले आहेत, कारण ऑगस्टची T T C T C T T झाली आहे त्या उमेदवारांना संधी मिळाली नव्हती ते उमेदवार, आता नंतर पुन्हा सी टी टी झाली ते उमेदवार आणि जे अगोदर राहिले ते उमेदवार, अशा प्रकारे एका एका जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॉर्म मिळतील आणि तुम्हाला जागा अगदी दीडशे दोनशे सत्तर ऐंशी अशा प्रकारे जागा बघायला मिळू शकतात. तर हे कटू आहे पण सत्य आहे. आणि ज्या प्रकारे आता जिल्हा भरतीबद्दल त्याचबरोबर जिल्हा शिक्षक भरतीबद्दल किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या शिक्षक भरतीबद्दल आत्तापर्यंत ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या जोपर्यंत आपल्यापर्यंत लेखी येत नाही की ह्या गोष्टी अशा प्रकारे होऊ शकतात तर तेव्हा आपल्याला त्यावर क्लिअर बोलता येईल. परंतु एक गोष्ट इथं क्लिअर आहे की तुमची भरती प्रक्रिया आता जवळजवळ मला जितकं मी वाचलं त्यावरून मला एवढं लक्षात आलेलं आहे की नव्वद टक्के तरी मी तुम्हाला सांगेल की ती तशा प्रकारे होणार आहे. आणि मग आता ती भरती कधी होणार किंवा त्या त्याचं काय आहे पुढे, किंवा मग आता मला बरेच जण म्हणतात की सेकंड फेजच मॅडम थर्ड टेट नंतर होणार, तर तसं नाही होणार मित्रांनो. सेकंड फेज फेज जी आहे ती नियोजित आहे, जी आता हा जो फर्स्ट राऊंड झालेला आहे त्यानंतर सेकंड फेज ही त्याच म्हणजे आपल्या सेकंड टेटवरच होणार आहे आणि त्याच गोष्ट म्हणजे तशाच प्रकारे शासनाचं नियोजन आहे. एवढं होऊ शकतं की ज्या दहा टक्के जागा जितक्या सांगितल्या त्यापेक्षा कमी देऊ शकतात शासन सेकंड फेजमध्ये, म्हणजे ज्या जेवढ्या दहा टक्के कपात केल्या होत्या त्यापेक्षा कदाचित कमी देऊ शकतात. किंवा मग ज्या संस्था आता नवीन ॲड देणार होत्या तर त्या संस्थांच्या ॲड आत्ता न देता कदाचित त्या मग तुमच्या थर्ड टेट नंतर देऊ शकतात, तर अशी गोष्ट होऊ शकते. परंतु सेकंड फेज त्यांना पूर्ण करणं बंधनकारक आहे. सेकंड फेज झालं रिक्त अपात्र ते त्यातूनच होणार आहे. मग आणि तुम्हाला असं वाटू शकतं की आता भरपूर जागांची भरती झाली मग थर्ड टेटला जागा येतील का, तर हो मित्रांनो शंभर टक्के येणार आहेत. कारण की सुरुवातीलाच भरपूर जागांचा आकडा सांगितला गेलेला होता, म्हणजे सदुसष्ट हजार तुम्हाला माहिती आहे. नंतर आपण ऐकलं की पंचावन्न हजार शिक्षक भरती होणार, कारण त्यातल्या ऐंशी टक्के जागांची भरती, परंतु तेवढी भरती नव्हता. आता कुठंतरी माझ्या मते पंधरा सोळा हजारांचीच भरती झालेली आहे आणि आता हा जो दुसरा आपला मुलाखतीचा राऊंड लागला आहे त्यामध्ये चार पाच हजार उमेदवार तिथं भरल्या जातील. म्हणजे जवळजवळ सध्या तरी वीस हजार आणि काही उमेदवार रिपीट रिपीट आहे, त्यामुळे मी जरी वीस म्हणत असेल तरी तेवढे तेवढे उमेदवार नाही आहे. काही ठिकाणी रिपीट रिपीट उमेदवार आहेत, म्हणजे जसं की पहिल्या राऊंडला लागलेले पुन्हा मग ते आपल्या विथ इंटरव्ह्यूला आहेत, तर त्यामुळे ते तितके भरले जाणार नाही. तर त्यामुळे अठरा ते वीस हजार सध्या आपण असं रँडम धरू शकतो. त्यामुळे हा सेकंड फेज झाल्यानंतर देखील जागा शिल्लक राहणार आहेत आणि सेकंड फेज झाल्यानंतर मग तो थर्ड टेट, मग थर्ड टेट कधी, तर तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे थर्ड टेटबद्दल बरेचसे जण पॉझिटिव्ह आहे, बरेचसे जण त्याकडे अप्रोच आहे की आम्ही थर्ड टेटची तयारी करतो किंवा आम्ही थर्ड टेटची वाट बघतो आणि सेकंड फेज नव्हता डायरेक्ट थर्ड टेट व्हावं, तर तसं अजिबात होणार नाही. सेकंड फेज काही ना काही तर सेकंड फेज होणारच आहे. मग ती भरती प्रक्रिया पूर्ण होऊन ते रिक्त अपात्र तो राऊंड आहे दहा टक्के जागा त्या पूर्ण होऊन मग थर्ड टेट. मग थर्ड टेटचं कसं, तर थर्ड टेटमध्ये शिक्षक भरतीची नियमावलीच बदललेली असेल. म्हणजे काही ठिकाणी तर शिक्षण मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलं की पवित्र पोर्टल थ्रू आम्ही भरतीच करणार नाही, पवित्र बंद होणार वगैरे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया जर झाली तरच ती भरती प्रक्रिया कुठंतरी चांगली होऊ शकते मला असं वाटतं. जर पोर्टल बंद झालं तर मग भरती प्रक्रियेमध्ये खूप प्र वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे होऊ शकतात. यापूर्वीही तुम्ही पाहिलंय आणि यानंतरही तुम्हाला मग चांगले मार्क्स असताना देखील तुमची सिलेक्शन होणार नाही. पोर्टलद्वारेच व्हायला हवं, परंतु आता जर जिल्हा स्तरावर भरती केली तर मग पोर्टलद्वारे कशी करणार हे बघणं देखील आता महत्त्वाचं आहे. आणि मग आता ही भरती कधी होणार किंवा किंवा या भरतीचं काय, तर तुम्हाला माहिती कोर्टाद्वारे आलेलं आहे. त्यांनी एक नोव्हेंबर डिसेंबरची डिसेंबर नियोजित तारीख नियोजित डेटसाठी सांगितलं होतं की डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल, तर ही थोडीशी मागे पुढे होऊ शकते. तुम्ही मागच्या वेळी बघितलं होतं की फेब्रुवारीमध्ये परीक्षा झालेली, तर ही जास्तीत जास्त जानेवारी फेब्रुवारीपर्यंत परीक्षा होऊ शकते. मार्चपर्यंत जाऊ शकतो असं नाही की नाही, पण हो दोन ते तीन महिने मागे पुढे होऊ शकते अगदी, कारण आता आपलं इलेक्शन आहे, इलेक्शननंतर इलेक्शन रिझल्ट वगैरे त्या तो पूर्ण कालावधी सोडून मग जर विचार केला तर दोन हजार पंचवीस मग जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये आपली थर्ड टेट होऊ शकते. आणि थर्ड टेट नंतर मग नियम तुमच्या ज्या काही नियमावली आहे त्या जशा प्रकारे जिल्हा जिल्हांतर्गत किंवा कशा जिल्हा वाईज किंवा कशा तशी भरती होईल. परंतु यानंतर आपली अशी मागणी असायला हवी की थर्ड टेट घ्या, परंतु थर्ड टेट घेण्यापूर्वी जाहिराती पब्लिश करा. जाहिरातीमध्ये जर माझ्या सब्जेक्टला जागा असेल तर मी तो फॉर्म भरेल, जर माझ्या सब्जेक्टला जागा नसेल तर मी फॉर्म भरणार नाही. आता मागच्या वेळी असं झालं की बऱ्याचशा उमेदवारांनी आपल्या फॉर्म भरले, त्यानंतर त्यांनी परीक्षा दिली, चांगले मार्क्स मिळाले, त्यानंतर जाहिराती पब्लिश झाल्या आणि जाहिरातीमध्ये त्यांच्या जो सब्जेक्ट होता त्याला एकही जागा आली नाही. मग तुम्ही विचार करा की गेल्या दीड वर्षापासून म्हणजे सुरुवातीला फॉर्म भरणं एकदा नाही दोनदा नाही तीनदा बऱ्याच जणांनी फॉर्म भरला, मग त्यानंतर अभ्यास करून परीक्षा दिली आणि नंतर जेव्हा दीड वर्षानंतर जाहिराती येतात तेव्हा कळतंय की एक वर्षाने दीड वर्षाने जे काही जाहिराती आल्या समजा, त्यानंतर आम कळतंय तुम्हाला की त्या जाहिरातीमध्ये, तर आपल्याला आपल्या सब्जेक्टला जागाच नाही आहे. आणि मग अशा वेळी शासनाने एवढा महसूल गोळा करून घेतला आणि मग त्याचमुळे कुठंतरी जाहिराती अगोदर पब्लिश करा. ज्या प्रकारे तलाठी भरती असो, पोलीस भरती असो किंवा अन्य कुठल्या भरती प्रक्रिया झाल्या ज्यांनी जिल्हावाईज भरती केली, तर तशा प्रकारे अगोदर जाहिराती पब्लिश करा आणि मग आमच्या कॅटेगरीला, पुन्हा कॅटेगरीला देखील जागा नसतात. एन टीच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती की त्यांच्या कॅटेगरीला अगदी झिरो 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 सगळ्या ठिकाणी जागा दिल्या आणि मग त्यावेळी त्यांनी त्यांनी काय करायचं, मग त्यावेळी त्यांनी तो ऑलरेडी फॉर्म भरला, परीक्षा दिली, सगळ्या गोष्टी केल्या, रिझल्ट लागला, चांगले मार्क्स आले, परंतु कॅटेगरीला जागा नाही. मग अशा वेळी तुम्ही अगोदर जाहिराती द्या, जाहिरातींचा विद्यार्थी आमचे अभ्यास करतील. अभ्यास केल्यानंतर त्यांना जर असं वाटलं की या या जिल्ह्यामध्ये माझ्या याला जागा आहे तर मी तो फॉर्म भरतो. जिल्हा वाईजमध्ये तर तुम्हाला जाहिराती द्याव्याच लागणार आहे. विद्यार्थी म्हणजे आपल्या अभियोग्यताधारक फॉर्म नेमका कशा बेसवर भरणार? उद्या चालून जर समजा एखादी काय पर्टिक्युलर कॅटेगरी आहे, त्या ओ बी सीला समजा शून्य जागा आहे आणि मग ओ बी सीचे उमेदवार त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म तरी कसे भरणार? त्यामुळे जाहिराती आल्याशिवाय फॉर्म भरणार नाही. हा पवित्रा कुठेतरी तुम्ही घेतला पाहिजे थर्ड टेटच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगेल. तर हे मी फक्त जिल्हा वाईज भरती ह्या गोष्टी बोलायच्या होत्या म्हणून मी थर्ड टेटच्या ह्या गोष्टी तुम्हाला आज क्लिअर सांगितल्या. याला वेळ आहे, अवधी आहे, परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अभ्यास करून परीक्षा करून देऊन त्यानंतर जाहिरातींची वाट बघायची नाही. अगोदर आम्हाला जाहिराती पाहिजे तरच आम्ही फॉर्म भरणार. हा आपल्याला पवित्रा घ्यायला हवा. आता एक दोन दिवसात जे काही त्यांचं सांगणं आहे, जे त्यांचं नियोजन आहे की आम लवकरात लवकर म्हणजे येत्या काही दिवसांमध्येच जो जी आर निघणार आहे तर त्या संदर्भामध्ये आपण बोलूच की त्यामध्ये काय असेल, त्यानंतर मग आपली आपल्याला मागणी तशा प्रकारे करता येते. सध्या तरी सेकंड फेज ही वेगळी असणार आहे. थर्ड टेट नंतरची भरती अगदी खूप वेगळी असण्याची शक्यता आहे, असणार आहे असं मी म्हणत नाही, पण असण्याची शक्यता दाट आहे. खूप वेगळ्या प्रकारची भरती होऊ शकते. आता ती कशी काय हे आपल्याला जी आर आल्यानंतर कळेलच आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन्स वगैरे येतीलच. सध्या आपलं काम एवढंच आहे की आपल्याला असं वाटत असेल की माझं सेकंड टेटमध्ये थर्ड राऊंडमध्ये म्हणजे सेकंड राऊंडमध्ये सेकंड फेजमध्ये पण माझं कदाचित सिलेक्शन होऊ शकत नाही, तर मग तुम्ही थर्ड टेटचा अभ्यास करायला लागू शकतात. कारण आता ऑगस्ट महिना आहे, माझ्या मते जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये परीक्षा होईल. बरेचसे जण या संदर्भात विचारत असतात, म्हणून मग मी या संदर्भामध्ये एक स्पेशल व्हिडिओ बनवण्या बनवायचा विचार केला होता आणि मग तोच आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्याच असतील. बाकी जशा जशा नोटिफिकेशन गोष्टी येतील त्या मी तुम्हाला सांगेल, परंतु हा व्हिडिओ तुम्ही बघून ठेवा. नंतर जेव्हा जी आर किंवा नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्हाला माझी नक्कीच आठवण येईल की मॅडम तुम्ही बरोबर सांगत होतात. कारण की नंतर मला वेगवेगळ्या व्हिडिओजवर कमेंट येतात की मॅडम तुम्ही अगदी बरोबर बोलला होतात तेव्हा. तर त्यामुळे आता ह्या गोष्टी डोक्यामध्ये थोड्याशा फिट करून ठेवा. I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. थर्ड टेटची तयारी करणाऱ्यांसोबत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.